हे उरणचे मागचे आमदार होते, यांना तुम्ही ओळखता का?
हो.
काय म्हणून यांना दहामधून किती मार्क मिळतील?
मी तर बोलते त्यांना मार्क मिळणार.
उरण नगर परिषदेचा बेजबाबदार हलगर्जीपणा उघड, कचरा साठवण प्रक्रियेने आरोग्य धोक्यात. कोट्यवधीच्या वल्गना करणाऱ्या नेत्यांच्या शहरात पालिकेचा डम्पिंग ग्राउंड हब नाही. भारतीय संस्कृतीमध्ये आस्था म्हणून गोमाताप्रती धर्मकार्य सेवा करणारे श्रद्धेय व प्राणीमात्रांच्या भावनेचा अनादर होत असताना दिसत असल्याने उरण शहराच्या रस्त्यालगत असलेली ही घटना. उरण शहराच्या रस्त्यालगत असलेल्या बेजबाबदारपणे रामभरोसे सोडण्यात आलेल्या तात्पुरत्या स्वरूपाचे बनवलेले उघड्यावर असलेले अनियोजित कचऱ्याच्या साठवणाचा वापर आहार म्हणून दूध देणारे पाळीव गाई गुरे ढोरे करताना दिसत असल्याचे घटनास्थळी पाहायला मिळाले. जनावरांनी हे सगळं खाल्लं पाहिजे. तुम्ही अधिकारी म्हणून किती संवेदनशील आहात?
त्या जनावरांची केअर त्यांच्या मालकांनी करायची आहे.
ओके.
अशी आपल्याला डम्पिंग ग्राउंड नाही आहे शहरात, जो आहे तो इथे साठतोय उत्पन्न होणारा कचरा आणि तो चाळीस किलोमीटर लांब आपण नेतोय चाळला.
हो, पण ही पाळीव प्राणी आहेत, हे जे कचरा खात आहेत यांच्या जे आरोग्यास धोका आहे अशासाठी, तर नगरपालिका यासाठी संवेदनशील आहे का?
हां, ते त्याच्या मालकांनी बघायचं, पाळीव आहे त्याची केअर मालकांनी करायची ना.
ते लाडकी बहीण योजना निघाल्यावर तर मा महागाई एवढी वाढवली आहे, सगळं तेला बिलाला भावच वाढवले. म्हणजे इकडनं देता आणि इकडनं तुम्ही देता ते बंद करा, कशाला देताय मग ते? आणि करते आज आम्ही इथले रहिवासी असून आम्हाला काहीच हे नाही. तुम्ही तर असं गाववाल्यांना काहीतरी साथ द्या ना, करतो गाले वगैरे काढून द्या, काय नाही. माझ्यासाठी गरिबांसाठी या उरणसाठी काय केलं तर मी पाठीमागे उभी राहायला तयार आहे. का नाही तयार? कारण करीनच, माझ्यासाठी जर करेल ना त्यांच्यासाठी मी पाठी खंबीरपणे उभी राहील. दुसरं काही नको आम्हाला, गरिबांसाठी तेच तेवढं करावं आणि निवडून यावं आणि आमच्यासाठी काहीतरी थोडंफार करावा, हीच माझी इच्छा आहे. बस. तरुणांना कितीच लोक आज ग्रॅज्युएट वगैरे होऊन तरुण असेच घरात बसले, त्यांना नोकरी मिळावा, काहीतरी रोज रोजगार चालू राहावा, हेच माझी इच्छा आहे. दुसरं काही नको मला या देशासाठी, आपल्या देशासाठी, या उरणसाठी मी बोलते, उरणसाठी काहीतरी करा, कारण खूप ट्रॅफिक वगैरे येऊन तुम्ही काहीतरी करा. ट्रॅफिकचं बोला, शौचालय लेडीजसाठी काहीतरी सुख सुविधा चालू राहू द्या, मी तेच बोलते.
हे उरणचे मागचे आमदार होते, यांना तुम्ही ओळखता का?
हो.
काय बोलू, यांना दहा मधून किती मार्क मिळतील?
मी तर बोलते त्यांना मार्क मिळणार नाही. ॲक्च्युली मी त्या दोन वेळा त्यांच्या इथं गेली, त्यांनी मला काय मला सपोर्ट नाही केला, मी पण त्यांना सपोर्ट करणार नाही. काय फायदा नाही कुणाला, गरिबांसाठी तर सम सर्वसामान्यांसाठी काही सुविधा नाही. त्यांनी खूपच मिळतात, कुठं सुखसुविधा नाहीच आहे तसं लेडीजसाठी. मुलातच आहे ती, खरंच आहे, कारण ते ट्रॅफिक खूपच होते. काही नाही, शिक्षण सुविधाच्या सु- सवलती काही नाहीत मुलांना.